नमस्कार मंडळी, तर येत्या 28 डिसेंबरपासून सुरू होणार आहे शाकंभरी नवरात्र. तर हा केवळ एक सण नाही, तर हा आहे एक उत्सव जो निसर्ग, अन्न आणि जीवनाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला एक संधी निर्माण करून देतो. तर आपल्या पुराणांमध्ये अशी एक देवी आहे जिने आपल्या अश्रूंनी पृथ्वीला जीवन दिले. तर दुर्गम राक्षसामुळे आपले वेद हे लुप्त झाले होते, धर्म हा क्षीण झाला होता आणि पृथ्वीवरती भयानक दुष्काळ पडला होता. परंतु तेव्हा ऋषीमुनींच्या तपश्चर्येने आई जगदंबा हिने शाकंभरी मातेच्या रूपामध्ये ती प्रसन्न झाली आणि दुर्गमाचा तिने वध केला आणि वेद हे परत आणून दिले आणि तेव्हा पुन्हा तिने धर्माची पुनर्स्थापना केली. पृथ्वीला दुष्काळातून वाचवण्यासाठी देवीने आपल्या शरीरावरती असंख्य नेत्र हे निर्माण केले होते. तर शाकंभरी नवरात्रामध्ये देवीची सेवा करण्यासाठी आपण देवी स्तवन, शाकंभरी देवीचे अष्टक, दुर्गा कवच किंवा सप्तशतीचे पाठ करू शकतो. याशिवाय आपल्या घरातील कुलदेवीचे सुद्धा आपण सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कधीच धनधान्याची ही कमतरता आपल्याला पडत नाही. या नवरात्र उत्सवामध्ये दुर्गा देवीच्या शाकंभरी रूपाची उपासना केली जाते आणि या नवरात्रामध्ये देवी अन्नपूर्णा आणि पालनकर्ती या स्वरूपामध्ये पूजली जाते. तसेच देवीला फळे, भाज्या, धान्य, हिरवी पाने ही अर्पण केली जातात. विशेषतः या नवरात्रामध्ये अन्नदानाला फार महत्त्व आहे.